नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी या परिसरात आला होतो आणि राहुल शेठ घुसळे यांच्याकडील गायीचे रेट आणि गायीच्या किमती जाणून घेणार आहोत. राहुल शेठ,
नाही, खाली व्हायला एक 8 ते 10 दिवस टाइम आहे आणि एकदम शांत आहे. जाती गोतीला एकदम चांगली आहे. खाली सड पारंबी सगळं व्यवस्थित आहे.
पाहताय मित्रांनो, असे शांत स्वभावाची गाय आहे. आपणास खरेदी करायची असेल तर नंबर स्क्रीनवर दिलाय, पूर्णपणे कॉन्टॅक्ट करू शकता आणि अशा पद्धतीची गाय खरेदी करू शकता. अधिक माहितीसाठी त्यांच्याकडून नंबर जाणून घेऊ. नंबर सांगा.
9970542569. थोडं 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 पुढं आत घे दिलं जरा.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाय आहे. आपणास खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आणि मित्रांनो, यांच्याकडे एका वेळेस 40 ते 45 गायी उपलब्ध असते. आज सध्या 10 ते 15 गायी यांच्याकडे उपलब्ध आहे. पाहताय, अशा पद्धतीच्या गायी आहेत. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा.
चल चल, एक 10 ते 12 दिवस गेला अजून.
हा, 10 ते 12 दिवस घेईल.
हो, आणि एकदम जातीची प्युअर जातीची गाय आहे.
काय होईल
तिचे सांगायला 60,000 सांगतोय, पण एक 50-52 हजार पर्यंत व्यवहार होईल. तुमच्या चॅनल मार्फत कोणी आलं तर आम्ही व्यवस्थित रेट करून देतोय.
असं आहे का? मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. होलसेल रेटमध्ये यांच्याकडे गायी उपलब्ध आहेत. आणि आपल्याकडील शेतकरी काय करतात, कमेंट करतात की गुजरातला गेल्यावर कमी रेटमध्ये मिळतात. पण मित्रांनो, ट्रान्सपोर्ट सुद्धा असतो, त्यांचा इतर खर्च सगळं धरूनच ते किंमत सांगतात. आणि तुम्हाला खरेदी करायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि अशा पद्धतीचे गाई खरेदी करू शकता.
म्हणजे अंदर ही गाय पण दुसऱ्यांदा आहे.
होईल.
आपल्याकडे सगळं पहिला, दुसऱ्या आणि तिसऱ्या येताची गाय आहेत. आपल्याकडे जास्त वयाची गाय नाहीये. ही दुसऱ्यांदा आहे.
हा, हिचं काय होईल?
एकदम शांत समाधान आहे. अजून जनाला यायला एक 10 ते 12 दिवस टाइम आहे. आणि याची किंमत मी 60,000 सांगतोय, पण एक 50, 52, 48 हजार रुपये फायनल व्यवहार होऊन जाईल.
होईल ना?
हो
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर त्यांचा नंबर स्क्रीनवर दिलाय आणि पूर्णपणे गॅरंटी देतात. गाई पायी सुद्धा वर उचलणार नाही अशी.
हो,
पाहताय, त्यांनी काशीत हात घातलाय पण गायीने कसल्याही प्रकारची हालचाल केलेली नाही गायीने.
खाली सडा पारंब्याला सगळे गाय दाखवा एकदा. सगळ्या सडाचा गॅप, सडाचे लांबी, सगळं सगळं जी झालं तिथे.
पाहताय, अशा पद्धतीची जातीला सुद्धा गाई आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
घे मेंबर पुढं. चल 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 चल.
ही 3 नंबरची गाय मित्रांनो, पाहिले तुम्ही, ही 3 नंबरची गाय आहे. राहुल शेठ, या गायचं काय सांगितलं?
ही गाय पण दुसऱ्यांदा आहे.
हा, काय सांगितलं तिचं?
हिचे सांगायला 65,000 रुपये, पण 55,000 रुपये आपल्याला फायनल द्यायची. क्वालिटी काय आहे?
55,000ला फायनल द्यायची.
हो, एकदम शांत समाधान आहे.
किती वेळा पहिल्याच येतात दिसते का दुसऱ्या येताची का?
नाही, दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा आहे.
मित्रांनो, खरेदी करायची असेल तर नंबर स्क्रीनवर दिलाय आणि यांच्याकडे पूर्ण गॅरंटी असते गिर गायची, त्यामुळे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
गॅरंटी गॅरंटी मला.
राहुल शेठ, हिचं काय होईल?
ही गाय आपण ज्यांना दूध कमी लागते समजा घरी एक 7 लिटर 8 लिटर दरम्यान त्यांच्यासाठी आणलेली खासी.
हा हा,
हिची किंमत सांगताना आपण 40 सांगतोय, पण आपल्याला 34 किंवा 35,000 रुपये आले तर ही गाय देऊन टाकायची.
काय होईल याचं?
ही गाय वेलेली आहे, हिला खाली कारवड आहे, ती एक नंबरची कारवड आहे ना, ती नाही, ती नाही, ही बसलेली कारवड आहे तिची.
ही कारवड ही बसलेली. हा,
आणि हिला आता एक 10-11 लिटर दूध चालू आहे, आपण 10 लिटर हिची गॅरंटी देतोय.
10 लिटरची फुल गॅरंटी देत आहे.
हो हो, आणि एकदम जात तिला प्युअर गाय आहे.
पाहताय मित्रांनो, पूर्णपणे एक गिर गाई आहे. काय ते गिर गाईच्या नावाखाली बाकीच्या हलक्या गाई पण जातात आपल्याकडे.
हा जातात, हो
मग काय होतंय, राजस्थानच्या गुजरातच्या जे प्लास्टिक खाणाऱ्या गाई सुद्धा लोक विकतात, पण ते प्लास्टिक पोटात असेल तर ते ओळखू येतं का?
विकतात. हो येतं ना, गायच्या तोंडात तोंडात पेश येतो, गायला रवंथ करताना व्यवस्थित रोवत होत नाही, तेव्हा गाय रोवतच नाही केले, ज्या गायच्या पोटात प्लास्टिक आहे ना ती गाय रोवतच नाही केली.
ते काय वैशिष्ट्य नाही करत ना?
हो, आणि गायची जे चमक राहते ते चमक नाही राहत, उभे केस राहते त्या गायचे ओळखायला.
हा, म्हणजे कायम आजारी असल्यासारखे गाय.
हो, आजारी असल्यासारखे.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची टॉप क्वालिटीची गिर गाय खरेदी करायची असेल आणि कमी पैशामध्ये तर यांना कॉन्टॅक्ट करा. काय होईल हिचं राहुल शेठ?
हो, हिचे आम्ही सांगतो 65,000 रुपये, पण एक 55,000 रुपयाला आपण फायनल देऊ. हो, तिला एक 10 लिटरची गॅरंटी तिची आपली दुधाची.
55,000ला फायनल द्यायचा. मित्रांनो, खरेदी करायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
दुसऱ्यांदाच खाली झाली, तिला खाली पण कारवड आहे.
खाली कालोड आहे पलीकडल्या कडेची.
हो हो
पाहताय, 10 लिटरची पूर्ण गॅरंटी राहील.
भैया गाय बारलो.
राहुल शेठ, 10 लिटरची गॅरंटी देत आहे पूर्ण.
हो पूर्ण पूर्ण. इसको अभी
काय होईल राहुल शेठीचं?
ही गाय पण दुसऱ्यांदा आहे, हिला एक 20 दिवस टाइम आहे साहेब. हिला एक 12 लिटरची आपण गॅरंटी देतोय.
पाहताय मित्रांनो, 12 लिटरची फुल गॅरंटी देत आहे.
हो, आपण 14 आणि 15 लिटर खोटं सांगत नाही, जे गायला ॲक्युरेट दूध आहे तेवढंच सांगतो आपण. 12 लिटरची गॅरंटी देतोय.
पाहताय मित्रांनो, हे माथ्याला काय होईल म्हणले हिचं फायनल?
हिचे 60 सांगतोय, पण एक 55,000 रुपयाला आपण याचं फायनल व्यवहार करू.
पाहताय मित्रांनो, 55,000 तुम्हाला अशा पद्धतीने गाय मिळेल. खरेदीसाठी त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा.
हो, हा बांधव बांधव.
हा राहुल शेठ, हिचं काय होईल?
हिला अजून एक खाली व्हायला 10 ते 12 दिवस टाइम आहे.
12 दिवस टाइम आहे.
हो, ही पण दुसऱ्यांदाच गाभण आहे, दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. आणि हिचे आपण 50,000 रुपये सांगतोय, पण 45,000 रुपयाला फायनल देऊ.
पाहताय मित्रांनो, फायनल किंमत
हो
45,000त मिळेल. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर त्यांचा नंबर दिलाय स्क्रीनवर, कॉन्टॅक्ट करू शकता. काही शेतकऱ्यांना कमी बजेटमधले हवे असतात तर त्यांना सुद्धा उपलब्ध आहेत.
हो, उपलब्ध आहे.
कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हो चल,
राहुल शेठ, हिचं काय होईल?
ही गाय तिसऱ्यांदा आहे का साहेब, अजून एक 10 ते 12 दिवस घेईल. एकदम मापाची गाय आहे आणि एकदम शांत समाधान आहे.
हा हा, दुधाचं काय होईल?
दूध 12 लिटरची गॅरंटी.
फुल गॅरंटी देत आहे 12 लिटरची.
हो, फुल गॅरंटी, फुल गॅरंटी.
किंमत काय होईल?
किंमत फायनल 50,000 रुपये द्यायची साहेब.
50,000 रुपयाला द्यायची.
हो,
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायचं असेल तर राहुल शेठ यांच्याकडे उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि 12 लिटरची पूर्णतः गॅरंटी देतात.
हो.
किती वेताची आहे?
तिसऱ्यांदा आहे आता खाली व्हायला, तिसऱ्यांदा एक 10 ते 12 दिवस गेला अजून.
तिसऱ्या वेताची.
आपल्याकडे साहेब जास्त वेताची गाय नाही, पहिल्या दुसऱ्या नाही तर तिसऱ्या वेताची गाय राहते.
तिसऱ्या, पहिल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या शेताला आहे.
हो हो हो. आणि एकदम शांत समाधानची, दूध काढायची गॅरंटी आपल्याकडे, दुधाची गॅरंटी देतो, परत सडमुखी अंगपडीची गॅरंटी देतो आपण.
पाहताय मित्रांनो, शांत स्वभावाची गाई आहे आणि गायची क्वालिटी आहे.
हो.
कॉन्टॅक्ट करू शकता अशा पद्धतीची गाय खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे. पाहता मित्रांनो, ही सुद्धा वेलेली गाय आहे. हिच्या खाली काय आहे?
हिला गोर आहे, हिला गोर आहे.
गोरा आहे ना?
हा, एक तिसरा दिवस आज खाली झाली, अजून चिकच आहे गायला.
हा, काय होईल किंमत? हा, किंमत काय होईल?
एक गाईची आपण किंमत सांगतोय 60, पण एक 52-53 हजार रुपयाला आपण फायनल देऊन टाकू.
52-53 हजारात फायनल होईल.
हो हो
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तुम्हाला तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. अशा रेटमध्ये गाई उपलब्ध आहे आणि वेलेली गाई आहे, खाली गोरा आहे.
हो हो. हिचे दूध काढायचे सगळे.
राहुल शेठ, हिचं काय होईल?
हा, ही तिसऱ्यांदा खाली झाली, हिला खाली कारवड ही मधली.
ही आहे का कबरी?
हा, आज 6वा दिवस आहे, हिला एक 12 लिटरची गॅरंटी आहे.
हा, फुल गॅरंटी 12 लिटरची,
हो, 12 लिटरची. आणि फायनल 60,000 रुपये सांगतो, पण फायनल 55,000 रुपयाला काय द्यायची ती आपल्याला.
55 हजाराला होईल.
हो
मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करा.
हो.
दुधाच काय होईल?
हिला 12 लिटर दूध आहे साहेब, दोन टाइम पिळून न्यायचं, तसं नाही.
फुल गॅरंटी देत आहे. आता ऍड्रेस सांगा तुमचा.
राहायला वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. आपलं नगर शहरापासून बरेच तुमच्या व्हिडिओ मार्फत आलेले फोन विचारतात नगरपासून किती किलोमीटर आहे, कोणत्या बाजूला आहे. तर पूर्ण ॲड्रेस असा आहे, अहमदनगरपासून एक 12 ते 13 किलोमीटर आमचं गाव आहे. आणि गाव दौंड रोडला आहे आमचं गाव, नगर दौंड हायवेला रोड.
नगर दौंड हायवेला आहे. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असेल तर ऍड्रेस आपण स्क्रीनवर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि शेतकऱ्यांनी परत परत फोन करून विचारू नका की ह्याच रेटला काय भेटतात. 100% ह्याच रेटला चॅनल मार्फत आल्यानंतर 100% जे रेट सांगितले त्याच रेटला काय भेटतात, याच्यात 1 रुपयाची लबाडी होणार नाही.
हा मित्रांनो, तुम्हाला जर गाय खरेदी करायचं असेल चॅनलवर जे रेट सांगितले त्याच रेटला तुम्हाला या गाई उपलब्ध होऊन जातील.
हो
आणि अधिक माहितीसाठी आपण स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता आणि डायरेक्ट गाई खरेदी करू शकता. राहुल शेठ, या गाईचं काय सांगितलं?
हा बोला. ही गाय तिसऱ्यांदा खाली झालेली आहे, आता हिला 10 लिटर दूध चालू आहे.
10 लिटरची गॅरंटी.
हो, गॅरंटी हिची 10 लिटरची.
हा, काय होईल किंमत?
आणि हिची फायनल 35,000 रुपये द्यायची साहेब. आपण 45-50 सांगतो, पण हिला फायनल 35,000 रुपये तुमच्या चॅनल मार्फत कोणी आलं तर 35,000 रुपये आपण हिला फायनल देणार.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर 10 लिटरची पूर्णतः गॅरंटी देतात,
आणि पूर्ण जातीची, पूर्ण शांत समाधान आहे, सगळी टोटल हिची गॅरंटी.
दुधाची पूर्णतः गॅरंटी, त्यामुळे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करा.
हो, पूर्णतः पूर्णतः. हो हो बोला.
राहुल शेठ, सध्या काय होतंय, लोकांना तुमच्याकडे यायचंय पण तुम्ही नेमकं खरेदीला जाताय आणि लोक इथे येतात, त्यामुळे अडचण होते.
हो हो, बरोबर आहे.
त्या संदर्भात चर्चा करा थोडीशी.
हो, आता खरेदीला तर स्वतः जावंच लागेल, सगळे गॅरंटी द्यायची म्हणल्यानंतर आम्हाला सगळं चेक करून मला स्वतः जाऊन बघून आणावंच लागणार आहे. मी ज्यावेळेस मला फोन केला तरी मी ज्या दिवशी गाडी उतरणार आहे त्या दिवशी मला फोन केला तर मी त्या दिवशी सांगणार तुम्हाला की या दिवशी या म्हणून. ते 2 ते 3 दिवस मी इथे विक्रीसाठी ठेवतो, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार ह्या दिवसात प्रामुख्याने विक्री होती.
घरी.
कोणावर यायला पाहिजे तुमच्याकडे?
बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार.
बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. मित्रांनो, तुम्हाला जर अशा गाई खरेदी करायच्या असेल फक्त 3 वारीच तुम्हाला या गाई उपलब्ध होतील, तसे 8 दिवस उपलब्ध होतात.
हा, ते पण फोन करून या. होतात पण.
पण राहुल शेठ स्वतः तिथं वैयक्तिक नसतात, त्यामुळे व्यवहाराला अडचण होऊ शकते.
हो हो हो.
बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार या 3 वारी कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही
आता एवढं मला एक काल 2 गाड्या उतरल्या होत्या, 18 गाई उतरल्या होत्या, त्यातल्या बाकीच्या गाई विकल्या. हे 12-13 गाई अजून बाकी तुमच्या समोर. आता हे 12-13 गाय आज संध्याकाळी व्यवहार होतील. उद्या एक गाडी उतरणार आहे आणि एक गुरुवारी गाडी उतरणार आहे.
आठवड्याला किती उपलब्ध करताय तुम्ही?
आठवड्याला मी जवळजवळ 35 ते 40 गाई उपलब्ध करतो.
धन्यवाद.
हो.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे जर गाई खरेदी करायची असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि या गाई खरेदी करा. पाहताय, काही शेतकऱ्यांना कमी रेटमध्ये हवे असतील तर त्या सुद्धा गाई उपलब्ध होतील. साधारण गाई खरेदी करायची असेल तुम्हाला तर 45,000 पासून सरासरी सुरुवात आहे. 55-60 हजारात तुम्हाला टॉप क्वालिटीच्या अशा पद्धतीचे गाई.
नाही जर पाहिजे असेल कोणाची रिक्वायरमेंट कमी दुधाची 7-8 लिटरची, तर आपण ते 35,000पासून रेट चालू केलेला आहे.
हा,
कारण लोकांचं जसं गरीब माणूस असेल त्याची जशी रेंज असेल घ्यायची त्यानुसार आपण माल अवेलेबल करू राहिलो.
म्हणजे एखाद्याला 30,000ची गाय लागते ते सुद्धा तुमच्याकडे उपलब्ध होऊन जाते.
हो, उपलब्ध करून देऊ आपण.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या गायी आहेत. खरेदीसाठी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीच्या गाई खरेदी करा. पाहताय, एवढ्या गाई तुम्हाला दर आठवड्याला पाहताय मोठ्या मापाच्या गाई आहेत. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण गॅरंटी देतात. असं नाही की तुम्ही आले आणि व्यवहार होणार नाही, 100% व्यवहार होणारच. कालवड लागत असेल तर कालवड सुद्धा उपलब्ध आहे. मित्रांनो पाहताय, अशा मोठ्या मापाच्या गाई खरेदी करायच्या असेल 18 ते 19 लिटर ते 20 लिटर पर्यंत दुधाच्या, तर स्क्रीनवर नंबर दिलाय, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. 18 ते 20 लिटर पर्यंत दुधाची गॅरंटी आहे. किमतीसाठी त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीच्या गाई टॉप क्वालिटीच्या गिर गाई खरेदीसाठी त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीच्या गाई खरेदी करा. 18 ते 20 लिटरची पूर्णपणे गॅरंटी देतात. अधिक माहितीसाठी त्यांचा नंबर दिला आपण स्क्रीनवर, कॉन्टॅक्ट करू शकता ना गाई खरेदी करू शकता. धन्यवाद.